या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
परिवारावरती प्रेम करणारी सर्व आपली जीवाभावाची मंडळी या ठिकाणी अतिशय आनंदाने उपस्थित आहेत. विशेषतः माता भगिनींची देखील या ठिकाणी उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आमचा भाऊ खऱ्या अर्थानं कलाकार आहे, परंतु वास्तविक जीवनामध्ये देखील त्याची मी कला घरात गेल्यावरती पाहिली. खूप छान असं घरातलं वातावरण आहे आणि एक सकारात्मक ऊर्जेनं चालणारे आपण सर्व काही मंडळी दिसत आहात. त्याचा एक विशेष असा आनंद या ठिकाणी होत आहे. आणि भाऊ, तुम्ही हा जो काही कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्व मंडळींना एक नवीन कार्यक्रम ठेवलेला आहे, मला वाटतं ही सर्व मंडळी ही आपल्या एक जुन्या कलेला एक नव्यानं रूप देऊन या ठिकाणी पुढे चाललेले आहेत. भाऊ, तुमच्या माध्यमातून हा सर्वांना कार्यक्रम बघायला मिळाला. मी आपले आणि या सर्व कलाकारांचे मनापासूनचे एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि उपस्थित आपल्या सर्वांना या कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मंडळी, कारण हा आपल्या भागातला पहिल्यांदाच कार्यक्रम या ठिकाणी होतोय भाऊ. आणि मला वाटतं तुम्ही ह्या हो हो ती सुद्धा खूप एक अभिमानास्पद असलेली गोष्ट आहे. आपल्या वैवाहिक जीवनाच्या बाबतीत आपल्याला सर्व आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी परमेश्वर आपल्याला बळ देवो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि आपल्या सुंदर जोडीला भावी आयुष्यासाठीच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.